मुंबईतील नागरिकांसाठी आनंदाची बातमी. मुंबईत आपल्या हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र सध्या वाढलेल्या घरांच्या किमती पाहता सर्वसामान्यांसाठी हे घर घेणं कठीण असतं. याच पार्श्वभूमीवर म्हाडा परवडणाऱ्या दरात घरं उपलब्ध करून देण्यासाठी दरवर्षी लॉटरी काढत असते. परंतु यावर्षी म्हाडाकडून एक नवीन निर्णय घेण्यात आलाय. मुंबईतील काही ठिकाणी असलेली म्हाडाची घरं सलग दोनदा लॉटरी काढूनही विकली गेली नाहीयेत. नागरिकांचा प्रतिसाद न मिळाल्याने ही घरं विक्रीविना पडून आहेत. त्यामुळे आता म्हाडाने ही घरं थेट विक्रीसाठी ओपन टू ऑल उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. या घरांच्या प्रत्येकी किमती 6 ते 7 कोटी रुपयांच्या घरात आहेत. लॉटरीच्या माध्यमातून विक्रीसाठी काढल्यानंतर या घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाहीये. यामुळे म्हाडाकडून आता ओपन टू ऑल पद्धतीने ही सर्व घरे सर्वांसाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. यापूर्वी ही घरे ठराविक वर्गासाठी राखीव ठेवण्यात आली होती, मात्र विक्री न झाल्याने ती सर्वांसाठी खुली केली जाणार आहेत. ग्राहकांना याच किमतीत थेट खरेदी करता येणार आहे. म्हाडाकडून मिळालेल्या माहितीनुसार जर थेट विक्रीच्या माध्यमातूनही घरे विकली गेली नाहीत तर ती भाड्याने देण्याचा विचार सुरू आहे. यामुळे अनेकांना लॉटरीशिवाय मुंबईत घर खरेदी किंवा भाड्याने घेण्याची संधी उपलब्ध होते.